मी दुर्गेश किशोर दिघे आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे. त्यांच्या संपूर्ण देशाला अभिमान आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या निमित्ताने आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. सुमारे 350 वर्षानंतरही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई या देवीमुळे माता जिजाबाईंनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले आणि त्यांना आपण शिवाजीराजे, शिवबा किंवा शिवराय अशा अनेक नावांनी ओळखतो. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. शिवाजी महाराज अवघे 14 वर्षाचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर सुपूर्द केली आणि वयाच्या 15व्या वर्षी शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची जाणीव करून देण्यासाठी जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. शूरवीरांच्या व रामायण महाभारतातील गोष्टी सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. अशा या संस्कारामुळे शिवाजी राजे घडले. शिवाजी महाराज जेव्हा पुण्याचा कारभार पाहत होते तेव्हा त्यांनी राजमुद्रा तयार केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.